Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
19 सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार बुलढाण्यात. शहरात बसवण्यात आलेल्या महापुरुषांच्या स्मारकांचे मुख्यमंत्री करणार उद्घाटन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महामेळाव्यालाही राहणार उपस्थित. आमदार संजय गायकवाड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांचा महामेळावा आणि बुलढाणा शहरातील नवनिर्मित विविध महापुरुषांच्या स्मारकांच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 19 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता बुलढाणा दौऱ्यावर येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बुलढाणा शहरात चिखली रोडवरील पोलीस वसाहतीमध्ये बांधण्यात आलेल्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या नवीन इमारतीचे लोकार्पणही करणार असून BSc agree कॉलेजचे भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती आमदार संजय गायकवाड यांनी आज त्यांच्या मातोश्री कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी विविध राजकीय प्रश्नाला देखील त्यांनी उत्तरं दिली आहेत.
बुलढाणा शहरामध्ये जवळपास 26 स्मारकांचं निर्माण पूर्ण झालेलं आहे. त्यापैकी आता 3 पुतळ्यांचं फक्त आगमन होणे बाकी आहे, ज्याच्यामध्ये शिवा काशीद, अहिल्याबाई होळकर आणि माता रमाई. 2 दिवसामध्ये ही पुतळे येऊन ते पण स्थापित होणार आहेत. आणि या सगळ्या पुतळ्यांचा लोकार्पण सोहळा 19 तारखेला सकाळी 10:30 वाजतापासून शिवा काशीदपासून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि आपले सुधीर मुनगंटीवार सांस्कृतिक मंत्री यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू होईल. आणि सुरू झाल्यानंतर पहिलं तिकडे झालं की सेकंड गाडगे महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, बाल शिवाजी, बाबासाहेब, माता रमाई, महात्मा फुले, माता सावित्री आणि मग पुढे एकलव्य महाराज, एकलव्य महाराजांनी पुढे जाताना वाल्मिकी ऋषी, संत रविदास महाराजांचं, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांचं लोकार्पण आणि तिथून संगम चौकातनं पुढे सर्किट हाऊसच्या रोडच्या आणि वसंतराव नाईक, बसवेश्वर, शाहू महाराज, पुढे अहिल्याबाई होळकर, समोर तानाजी मालुसरे आणि बाजीप्रभू देशपांडे. आणि त्याच्यानंतर मग महिला सशक्त मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण करणचा कार्यक्रम म्हणजे लाडक्या बहिणीचा कार्यक्रम हा शारदा कॉन्व्हेंटच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. दरम्यान बाजीप्रभू देशपांडेपर्यंत मुख्यमंत्री गेल्यानंतर परत त्यांना रेस्ट हाऊसला नेलं जाईल, जेणेकरून ही गर्दी मैदानात जाईपर्यंत. दरम्यान model degree, medical BSc college, त्याच्यानंतर आपल्या 2-3 इमारतींचं लोकार्पण, ज्याच्यामध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये भूसंपादनाची इमारत आहे, EMची आहे आणि SP ऑफिसचं लोकार्पण आहे. असा सगळा एक मोठा कार्यक्रम या शहरामध्ये आयोजित केलेला आहे. आणि प्रत्येक पुतळ्याजवळ त्या त्या समाजाचे अनुयायी त्यांच्या त्यांच्या परंपरागत वेशभूषेमध्ये वाद्यासह हे त्या ठिकाणी साहेबांच्या स्वागताला असणार आहे. प्रत्येक पुतळ्याचा जे काही अनुयायी त्यांचे वंशज आपण त्या प्रत्येक कार्यक्रमाला बोलवणार, त्यांच्या हातून त्याच्या पूजेची मांडणी त्या ठिकाणी करणार आणि त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या प्रथेप्रमाणे हे त्या कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडणार. केवळ चौकातले 3 पुतळे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हेच याचं उद्घाटन फक्त रिमोटनं होणार आहे. बाकी सगळ्या पुतळ्यांचं लोकार्पण हे त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या ठिकाणी होईल आणि सगळ्यांचा कार्यक्रम एकत्रितपणे त्या ठिकाणी जिजामा आपलं शारदावर त्या ठिकाणी होणार. याच्यामध्ये अग्रसेन महाराज आणि जैन स्थानक आणि वाल्मिकी ऋषी आणि सैनिकांचं शहीद जवान स्मारक हे चारही कार्यक्रम सकाळी 8:30 वाजता संपलेले असतील, ते आम्ही संपवून टाकणार आहोत. आणि सगळे जिल्ह्यातले जेवढे काही रिटायर फौजी आहेत, अधिकारी आहेत, हे सगळे बुलढाण्यामध्ये येणार. जवळपास 2500 लोकांचा ताफा त्यांचा त्या ठिकाणी राहील. आणि शिवरायांच्या पुतळ्यासमोर गार्ड ऑफ ऑनर ही त्या देशाच्या सैनिकांच्या वतीने या मान्यवरांना त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर असा एक खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाचं पत्र मी आपल्याला देत आहे की कलेक्टरना तसे निर्देश मुख्यमंत्र्यांच्या कक्षाकडे आलेले आहेत. ती तारीख देखील फिक्स झाली आणि जो कार्यक्रम मी दिला हाच कार्यक्रम फायनल असणार, याच्यामध्ये काही बदल होणार नाहीये. तर शेवटी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी माझ्या मदतीने केली जात आहे. नगरपालिकेच्या स्मारकांचा जो कार्यक्रम आहे त्याचं आयोजन हे नगरपालिका सीओच्या माध्यमातून होणार आहे आणि सशक्तीकरणाचा जो महिलांचा कार्यक्रम आहे त्याचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं म्हणजे कलेक्टरांच्या या ठिकाणी होणार आहे. तर असा हा शासकीय कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि सगळ्या स्मारक समित्या जेवढ्या आहेत त्या स्मारक समित्यांनी त्या त्या पुतळ्यावर थांबून त्यांच्या विधिवत पूजामध्ये सहभाग घेऊन यथोचित सगळ्या मान्यवरांचा सन्मान करायचा आहे, अशा प्रकारचं हे नियोजन आहे. या संदर्भातली व्यापक प्रसिद्धी म्हणजे 1 लाख पत्रिका आम्ही जवळपास छापलेल्या आहेत. सर्वच वृत्तपत्रांना याच्या जाहिराती असतील. इलेक्ट्रॉनिक मीडियाला पण 15 तारखेपासून आम्ही जाहिरात त्याच्यामध्ये देणार आहोत, जेणेकरून जास्त प्रमाणात व्यापक प्रसिद्धी झाली पाहिजे आणि लोकांचा सहभाग याच्यामध्ये झाला पाहिजे. आणि ज्या रूटने मुख्यमंत्री जाणार आहे त्या दोन्ही साईडला महिलांच्या हातून सर्व पूर्ण रस्त्याने किमान 200 किलो गुलाबांच्या फुलांचं पुष्पवृष्टी महिलांच्या हातून त्यांच्या त्या ठिकाणी केली जाणार आहे. हेलिकॉप्टरने संभाजीनगरवरून साहेब या ठिकाणी येतील आणि हेलिकॉप्टरने आल्यानंतर मग आपलं ते जे आहे तिकडचं मागचा शासन आपला दारीचा कार्यक्रम त्या ठिकाणचा हेलिकॉप्टरवरून इथनं आपला कार्यक्रम स्टार्ट करणार आहे.